अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 24 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु लंगड्याचा पाय. जो त्यांना अनन्य शरण गेला त्याच्यामध्ये नक्की परिवर्तन घडणार अशी गुरूंची शिकवण असते. श्री गुरुराया, आता माझी विनंती ऐका. तुझ्या कृपा प्रसादामुळे पापाची भीती राहत नाही. तू ब्रह्मा, तू शिव, तू विष्णू, तू सकल कार्य कारण भाव, सदा कल्याण करणारा तूच. मनुष्याचा देह मिळवून हा देह नव्हे तर मोक्षाचे साधन आहे याचा विचार न करता साधनाला जाळून मग तुझ्यावर कोण उपाय करणार? हे गुरुराया, तू भक्तांच्या हृदयात सतत राहतोस, भक्ताधीन असतोस, म्हणून हात पसरून एकच मागणे आहे, ग्रंथाला सानिध्य ठेवा. तूच श्रोता, वक्ता, चालक, ग्रंथग्राहक, एका क्षणात कृपा करणारा तूच, कारण मी मात्र मैंद परायण आहे, मंद आहे. श्री गुरु पापे जाळून टाकतात, पुण्याचे माप त्यामुळे लाभते. तुमच्या शिव्या ओव्यासारख्या असतात, कोणाला तारतील कोणाला मारतील, मात्र ते सगळे कल्याणच होणारे असते. जीवावर उपकार करणारे असते. त्रिदेव कोपताच देवता भय दर्शवितात, मात्र गुरुराव यातून तारतात. जरी त्रिभुवन कोपले तरी पड चालेल, मात्र गुरु कोपला तर त्याला कोणीच तारू शकत नाही. त्यालाच हाकारणे क्रमप्राप्त आहे. म्हणून खूप पापे केले असतील, पण गुरुद्वारी जर पश्चाताप केला, हे गुरुराया तुला माझी करुणा येऊ दे, तू दयाघन आहेस, पापनाशक आहेस, निश्चितपणे तुझी पापे नष्ट होतील. तुमच्या शिव्या म्हणजे भक्तांच्या ओव्या असतात. विज्ञानवादी काहीही म्हणोत, मात्र हा भक्तांचा अनुभव आहे. त्या ज्ञान सिंधूला माझे वंदन असो.
तू दीन दयाळ आहेस, दीनबंधू आहेस, पतित पावन आहेस. हे गुरुराया, माझा नमस्कार तुला असो. करता धरता जगनियंता तूच आहेस. सर्व चिंता तुझ्याच पायी वाहतो. जोवर देहात आहे तोवर तुझ्या स्मरणात राहो. पाप झाले तरी तुझे स्मरण घडावे. अनुताप गुरूंचे समाधान करतात. मग ज्ञान ब्रह्मानंदी नाचते. कल्याणाचा मार्ग ते दाखवतात. यासाठी आचरणही तसेच असावे लागते. मग घात होत नाही, अवघे हित होते. परमार्थ हाच सुलभ मार्ग होय. ज्याचा जसा भाव असेल तसा श्री गुरुदेव होतो. ज्याची जशी भक्ती असेल तशी त्याला श्री गुरु प्राप्ती करून देतात. काळा, गोरा, उंच, बुद्धिमान, रूपवान, धनवान, बुटका असा त्याच्या ठाई भेद नसतोच. हे गुरुराया, मी काहीतरी सेवा इच्छित आहे. सेवा करता मेवा मिळेल हा काही नियम नवा नव्हे. कर्मा ठाईच फळ मिळत असते. मग तो गुरुराया अंतरीची खूण जाणून घेतो. चिंतामणी पूर्ण चिंतामुक्त करीत असतो. एवढेच यावर मी म्हणू शकतो. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.